दर्यापूर तालुक्यात 13 वर्षीय मुलाने 9 वर्षीय अल्पवयीन मुलीवर केला अत्याचार. दर्यापूर तालुक्यातील एका गावात एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलाने 9 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना दिनांक 18 जानेवारी रोजी उघडकीस आली. दर्यापूर तालुक्यामध्ये अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेलेला आहे. तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन हद्दीतील एका खेडेगावात 65 वर्षीय नराधमाने 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केल्याची ताजी घटना असतानाच आज शनिवार रोजी पुन्हा दर्यापूर ते अकोला मार्गावरील एका खेडेगावात 13 वर्षीय अल्पवयीन मुलाने 9 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेने संदर्भात दर्यापूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी त्या अल्पवयीन मुलीला हॉस्पिटलमध्ये दाखल केले, तर आरोपी अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. दर्यापूर तालुक्यात 2 दिवसात दोन अत्याचाराच्या घटना घडल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर या क्रूरबुद्धीच्या लोकांच्या विरोधात सोमवार रोजी दर्यापूर शहर कडकडीत बंद ठेवण्याचे आवाहन विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांनी केले आहे. अशा नराधमांना शासनाने कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी या बंदमधून करण्यात येणार आहे. तरी या बंदला मोठ्या संख्येने जनतेने पाठिंबा द्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.